उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह कार्यक्रम राबवण्यात येत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शिवसैनिक विविध उपक्रम राबवून भगवा सप्ताह कार्यक्रम सादर करीत आहेत. अशातच दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव सुर्जी माजी शहरप्रमुख गजानन लवटे यांनी मतदान नोंदणी, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, वृद्धांना व रुग्णांना फळवाटप करून भगवा सप्ताहाचा समारोपीय कार्यक्रम अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरादेवी या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावडकर, अरुण पाटील खारोडे, जिल्हा प्रमुख सहकार नेते सहकार सेना दर्यापूर विधानसभा संघटक विकास येवले, अंजनगाव तालुका अध्यक्ष कपिल देशमुख, दर्यापूर अध्यक्ष दर्यापूर तालुका अध्यक्ष सुनील टिके डिके, अंजनगाव शहर प्रमुख राजू अकोटकर, अंजनगाव युवा सेना तालुका प्रमुख विशाल विशू पाटील सावरकर, शहर प्रमुख विनोद प्रमोद डेवरे, महिला आघाडी व मतदारसंघातील मोठ्या संख्येने यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी आपल्या भाषणामध्ये असे प्रतिपादन केले की माझा मतदारसंघ मागे ठेवीन, पण दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेसाठी खेचून आणणार. तसेच भगवा सप्ताह कार्यक्रम जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांनी मतदारसंघामध्ये लोकांच्याकरिता ही सेवा सुरू करावी, कार्यक्रम सुरू ठेवावे आणि लोकांचे कामं मार्गी लावावे आणि प्रत्येक गावात आपली शाखा निर्माण करावी. संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांनी काही झाले तरी दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेला मिळणार, त्याकरिता मी पूर्ण प्रयत्न करेल. मतदारसंघातील अनेक पदाधिकारी यांनी नेत्यांना दर्यापूर मतदारसंघ शिवसेनेचा गड आहे, तसेच आम्ही लोकसभा निवडणुकीत महाविकास युतीचं इमानदारीनं काम केलं आहे, त्याचप्रमाणे हे मतदारसंघ शिवसेनेलाच सुटावा अशी मागणी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केली आहे. गजानन लवटे यांनी मतदारसंघामध्ये आपलं चांगलं वर्चस्व निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन प्रत्येक गावात ते भेटीगाठी घेत आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांना ते दिसून येत आहे. त्यामुळे आज भगवा सप्ताह कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.